श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे makarsankrant. मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. तर आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही की ज्यामुळे पुढे जाऊन आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतील. तर यावर्षीची संक्रांत कशी आहे? संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. संक्रांती काळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात भाला घेतलेला आहे. ब्राह्मण आहे. तसेच वासाकरता दुर्वा घेतलेला आहे. तसेच भक्षण करत आहे आणि सोने धारण केले आहे. वार नाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. उत्तरेकडून दक्षिणेला जात आहे आणि नैऋत्येला बघत आहे. आपण या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही हे सर्वांनाच माहीत झाले असेल. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवत असतो. तर आपल्याला खिचडी बनवत असताना त्यामध्ये काही भाज्या या चुकूनही टाकायच्या नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाबरोबरच गूळ खाणे, खिचडी आणि दानधर्म करण्याचेही महत्त्व आहे. या तीन गोष्टींशिवाय मकर संक्रांतीचा सण अपूर्ण आहे असे मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, गूळ आणि खिचडीचे सेवन आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. मग या खिचडीमध्ये आपण भरपूर प्रकारच्या भाज्या या टाकत असतो. मग हरभरे, घेवडा, वाटाणा, आपल्याला जे काही उपलब्ध आहे त्या भाज्या आपण या खिचडीमध्ये टाकत असतो. तर आपल्याला या खिचडीमध्ये मसूर डाळ ही चुकूनही टाकायची नाही. तसेच आपण मूग डाळ टाकू शकता, पण आपल्याला खिचडीमध्ये मसूर डाळ ही टाकायची नाही. तसेच दुसरी भाजी म्हणजे आपल्याला या खिचडीमध्ये भोपळा हा टाकायचा नाही किंवा तुम्ही घरामध्ये देखील या दिवशी भोपळा हा बनवायचा नाही. मग दुधी भोपळा हा देखील आपण टाकायचा नाही आणि घरामध्ये बनवायचा देखील नाही. अगदी किंक्रांतीच्या दिवशी देखील आपल्याला घरामध्ये भोपळा हा बनवायचा नाही. त्यामुळे खिचडी करताना तुम्ही या दोन गोष्टींची जाणीवपूर्वक काळजी घ्यावी. तसेच संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडू नका. हा सण निसर्गासोबत साजरे करण्याचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा कत्तल करू नये. makarsankrant हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करतात. हा सण निसर्गाच्या सानिध्यात साजरा करण्याचा सण आहे. या दिवशी कोणतेही झाडे ही तोडू नये. मग आपण खिचडी बनवण्यासाठी तसेच सुगड जे पूजत असतो त्या सुगडमध्ये टाकण्यासाठी देखील आपण गाजर, हरभरा, गव्हाच्या उंब्या या घेत असतो. तर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी हा जो काही भाजीपाला आहे तो तोडायचा नाही. तुम्ही अगोदरच्या दिवशी हा भाजीपाला तोडून ठेवू शकता, म्हणजेच भोगीच्या दिवशी, पण दुसऱ्या दिवशी आपल्याला या भाजीपाल्याला हात लावायचा नाही. मग तुमच्याकडे जर काही गोष्टी या उपलब्ध नसतील तर तुम्ही मार्केटमध्ये भाजीपाला जो असतो तो अगोदरच तोडलेला असतो. अगोदरच्या दिवशीच भोगीच्या दिवशी शेतकरी हा भाजीपाला तोडून ठेवत असतो. मग मार्केटमधून तुम्ही असा भाजीपाला मकर संक्रांतीच्या दिवशी आणू शकता, पण हा आपल्याला चुकूनही तोडायचा नाही. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला या दिवशी अंघोळीशिवाय काहीही खायचे नाही. अगदी चहासुद्धा घ्यायचा नाही किंवा नाश्ता देखील करायचा नाही.
मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी आंघोळ केल्यावरच अन्न घ्यावे. मग या दिवशी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती देखील उठू शकता आणि सकाळीच तुमच्या पूजा आणि सेवा या करू शकता. पण आंघोळ झाल्याशिवाय आपल्याला काहीही खायचे नाही किंवा प्यायचे देखील नाही. तसेच या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहे. तसेच 2 थेंब गंगाजल हे देखील टाकायचे आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकावे. जर तुमच्याकडे गंगाजल हे नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे, हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच यामध्ये काळे तीळ देखील टाकायचे आहे. घरातील अगदी लहान असो किंवा मोठे असो, सर्वांनी या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ आणि 2 थेंब गंगाजल मिक्स करूनच आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी शक्य असल्यास गर्भवती गुरांचे दूध हे काढू नये. दूध देणाऱ्या गर्भवती गुरांचे दूध काढणे आणि पिणे देखील टाळावे. तुम्ही दुसऱ्या गुरांचे दूध हे काढू शकता आणि पिऊ देखील शकता, फक्त गर्भवती गुरांचे दूध हे काढू नये. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी मांस आणि मद्याचे सेवन टाळावे. या दिवशी सात्विक भोजन करावे असे सांगितले जाते. सनातन धर्माचा मुख्य सण आणि वर्षातील पहिला सण म्हणून ओळखला जाणारा makarsankrant हा दान, उपासना आणि त्यागाचा सण मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने मांसाहार आणि मद्य सेवन करणे टाळावे. या दिवशी सात्विक भोजनच करावे असे सांगितले जाते. तसेच या मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही गरीब किंवा असहाय्य व्यक्तीचा अपमान करू नये. असे केल्याने आपणच पापाचे भागीदार होतो. या दिवशी कोणीही वाईट शब्द बोलू नये. घरी कोणी असहाय्य आल्यास रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. या दिवशी जर आपल्या इथे कोणी काही मागण्यासाठी आले तर त्याला आपल्याला तसेच पाठवायचे नाही. त्या व्यक्तीला आपल्याला काही ना काही द्यायचे आहे. मग तुम्ही त्याला जेवायला देऊ शकता किंवा तुम्ही दक्षिणा स्वरूपामध्ये त्याला काही देऊ शकता, पण ती व्यक्ती आपल्या घरातून तशीच जाता कामा नये. जर त्या व्यक्तीने आपल्या घरातील अन्न खाले तर आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच त्या व्यक्तीला तुम्ही तिळाचे लाडू देखील देऊ शकता, कारण की या दिवशी तीळ दान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेले दान हे 1000 पटीने पुण्यफळ देते. त्यामुळे या दिवशी आपण दान हे आवर्जून करावे. आपल्याला जर कुठे कुणाला दान करणे शक्य नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन देखील दान करू शकता. मंदिरामध्ये एखादी वस्तू ठेवून येऊ शकता. मग तुम्ही तीळ ठेवून येऊ शकता किंवा गूळ जरी मंदिरामध्ये ठेवून आले तरी पण चालेल. याला देखील खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान केल्याने शनिदेव हे प्रसन्न होतात, तर गुळाचे दान केल्याने सूर्यदेवाची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. त्यामुळे आपण तीळ आणि गुळाचे दान हे आवर्जून करायचे आहे.
तसेच या दिवशी तेल दान करणे खूप शुभ असते. असे केल्याने शनिदेवाची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. तसेच आपण या दिवशी सर्वजण सूर्याला अर्घ्य हे जरूर देतो. तर आपल्याला सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला तांब्याचाच तांब्या वापरायचा आहे. आपल्याला दुसरा तांब्या हा घ्यायचा नाही किंवा तुम्ही अगदी बॉटलने देखील सूर्याला अर्घ्य द्यायचे नाही. तर आपल्याला यासाठी तांब्याचाच तांब्या हा वापरायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकूचा विधी करतात. विवाहित स्त्रिया त्यांच्या विवाहाचे रक्षण करण्यासाठी एकमेकांना हळद आणि कुंकू लावतात आणि विवाह साहित्याचे वाटप देखील करतात. असे मानले जाते की यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि सौभाग्य देखील वाढते. तर आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, सुहागासाठी सामग्री ही आपण 14च्या संख्येत घेतली तर आपल्याला त्याचे फळ हे कित्येक पटीने मिळत असते. मग तुम्हाला दान करायचे असेल तर कोणती पण वस्तू ही 14च्या संख्येत असली तर त्याचे फळ आपल्याला अधिक पटीने मिळते. तसेच या दिवशी आपल्याला घरामध्ये भांडण आणि कलह देखील करायचा नाही. आपण घरामध्ये जसे बोलू तसेच आपल्याबाबत होत असते. आपण जर सकारात्मक बोललो तर आपल्याबाबत देखील सकारात्मक होत असते, कारण की वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी जर घरामध्ये भांडण आणि कलह केले तर वर्षभर तसेच आपल्या घरामध्ये भांडण आणि कलह होत राहतील. त्यामुळे तुम्ही या दिवशी याची काळजी घ्यावी. तसेच तुमच्या मुलांना देखील हे सांगून ठेवावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.